हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी मोनिका सोमनाथ उघडे. आपल्या ब्लॉगमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. कसे आज सगळे छान ना छानच असले पाहिजे. तर आजचा ब्लॉग म्हणजे सगळ्यांची एक कमेंट होती, ताई मला तुझी मुलगी बघायची आहे. तर माझी मुलगी पण दाखवते, पण व्हिडिओ हा कंटिन्यू करत राहा, शेवटपर्यंत बघा. आणि आत्ता मी चाललेले आहे माझ्या मै खूप जिवलग अशा मैत्रिणीचा आज गहाणाचा कार्यक्रम आहे, म्हणजेच तिचा आज हळद फोडण्याचा कार्यक्रम आहे. तर चला मग आपण पाहूया. जा जा, हा ब्लॉग घेतोय, व्हिडिओ नाही.
थांब मी ओटीचं
जातो जातो आतमध्ये. दिले ते नाही का तिथे तिथे ते असं नाही, असं असंच कर. ही आमची नवरी बाई. ही माझी आई आहे. ही नवरी बघा, नवरीची धावपळच आहे, कारण आमच्याकडे कलवऱ्या कमी असल्यामुळं आई आमच्या सगळ्या शेजारच्या महिला, ही नवरीची आई आहे लाल साडीवाली, ती गाई गाई तिथं बसाय गेली, पण मिशाया झाली की दुसरी मध्ये आल्यामुळं त्यांच्या संगत गप्पा मारण्याच्या गोष्टी चालल्या.
माझी आई. जा तुम्ही तेच जा, तेच जा, तेच जा, आईपाशी जा. जा पळा पळा.
नवरीचे आमचे फोटोशूट चालू होते. छोटी जागा आहे, फ्लॅट असल्यामुळं जास्त जागा नाही आहे आणि त्यामुळं मग आम्ही तेवढ्या ह्याच्यातच कवर केलं.
हे तू इकडे बघ. तिकडे.
आणि आमची नवरीची कलोरी बघा, फोटो काढता काढताच जिन्यावरून खाली पडायला लागली.
बघा ही कलोरी पडता पडता वाचली.
आणि आता हा बघण्यासारखा डायलॉग होता. आणि ती मावस बहीण असल्यामुळं, आणि ही बघा मावस बहिणीचे कसे फोटोशूट चालू आहे.
हिची बघा काही आमचे फोटोग्राफरची.
नवरी आमच्या हळद फोडू लागते. आणि त्याच्यानंतर असं खूप छान मस्त हसून खेळून आमचं चालू होतं. नवरी पूर्ण इमोशनल झालेली होती. आणि मग हे डेकोरेशन कसं वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही मला थोडा उशीर झाल्यामुळे ती वैतागली होती, त्यामुळं आम्ही सगळे भेटलो आणि म्हणलं की आता खरंच तुला तू चालली आम्हाला सोडून, तेव्हा ती पूर्ण इमोशनल झाली होती. तर छान पद्धतीने आमचे फोटोशूट चालू होते आणि खूप एन्जॉय पण करतोय आम्ही, कारण मैत्रीण म्हणजे सगळंच काही असतं त्यामुळं. तर फोटोशूट चालू असताना आमचं चालू होतं की मला थोडा उशीर झाला, वैतागली होती वर, बोलायचीच बंद झाली, पण बळच कसं तरी हसून बोलली माझ्याशी. महाराजांचं वगैरे खूप छान पद्धतीने डेकोरेशन करण्यात आलं. आम्ही घरच्या घरी केलं होतं. आणि मग तिथं बांगड्याच ठेवल्या नव्हत्या गेल्या, मग बांगड्या वेगवेगळ्या त्या कासरण्याने बांगड्या वेगवेगळ्या दिल्या. आणि आमची नवरीच धावपळ करते, ह्या बांगड्या ठेव, त्या बांगड्या ठेव. तिला पण खूप छान आवडतं असं डेकोरेशन करायला. पण आता काय करणार, कलवऱ्या कमी पडल्या आमच्या ग, त्यामुळं आम्ही आमचंच चाललो होतो. आणि मग चालले.
तुझ्या दाजींची काही नीट धर ना मोबाईल, मोबाईल नीट धर. दाजींचा फोटो मोठा कर आता.
त्यात आमच्या दाजींना दम निघा ना, कशी दिसती बघू दे तुम्हाला. तर दाजीने व्हिडिओ कॉल चालू होता तेव्हा मी मागून तिचं.
आमची नवरी नुसतीच इकडून तिकडं तिकडून इकडून, नुसती घाई असते तिची, प्रत्येक गोष्टीत घाई असते, कधी अशी शांत नाही, कधीच नाही. तर आमच्या असेच फोटोशूट चालले होते, आलोय चला मग ऋतुजाला म्हणलं चला आपण फोटो काढूया एक.
ही आमची नवीन मैत्रीण, हिच्या लग्नात धिंगाणा.
मग फोटो काढल्यानंतर ऋतुजा हसायला लागली. ही तिच्या खूप खास मैत्रिणीची मुलगी, बहीण. आणि मग आमचे चालले फोटोशूट. ती साडी मी ड्रेस, ती साडी, ही तर खूप इमोशनल झाली. हे कसं आहे, लहानपणापासून मैत्रीण असते आणि प्रत्येक गोष्ट आम्ही एकमेकांना शेअर करत असतो. त्या जन्मल्यापासून आम्ही एकत्र आहोत, त्यामुळं खूप इमोशनल झालो. आणि जेव्हा मी तिच्यासमोर होते तेव्हा ती पण खूप इमोशनल झाली. अशी असती मैत्री, जिव्हाळ्याचं नातं असतं. आपण जेवढं मानतो तेवढंच असतं. हे तिचे वडील, त्याचा खूप जीव तिच्यावर. मग आमचं चाललंय सेल्फी काढणं, हे करणं, ते करणं, मस्त एन्जॉय झाले. लग्नाला राहिलेच होते तिचे दोन ते चार ते पाचच दिवस. आणि हे आम्ही परडी वगैरे भरलेले होत्या त्यांनी, जे गाण्यामध्ये परड्या भरल्या जातात त्या. आणि त्याच्यानंतर बांगड्या भरायच्या आणि खूप भूक लागली, मग आम्ही चिप्स आणि कोल्ड्रिंक खात बसलो. आणि मग माझ्या लग्नामध्ये असं शूट नव्हतं झालं, दोन हजार बारामध्ये असं काहीच नव्हतं. त्यामुळे म्हणलं चला आपण पण आपल्या घरचंच लग्न आहे, आपण आपलं थोडंफार शूट करूया. मग एवढे एक दोन फोटो काढले, खूप छान वाटलं, फिलिंग पण जागे झाले की आपल्या लग्नामध्ये अशा काही गोष्टी नव्हत्या त्यावेळी दोन हजार बारामध्ये. मग आले वहिनी भाऊ, बसलो फोटोच फोटो काढत. फोटो म्हणजे असं आहे की फोटो कधीच काढायला प्रत्येकाला आवडतं. तर मग आम्ही मस्त आमचं चालले फोटो काढणं. ते देव वगैरे आणले, मग देवांचं चाललं होतं, देव वरती चालले होते आणायला, मग देव वाजवत गाजवत आणले.
मग मी जाता जाता
इथंच का? इथं.
मग भाऊ आला की मग काय फोटोच फोटो, भावासंग सेल्फी, आपलं पण स्वतःचा सेल्फी, मस्त एन्जॉय. आणि मग आमचे चालले फोटोशूट मैत्रिणींचे. फोटो कसे वाटतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमची नवरी कशी दिसते ते पण सांगा. ही माझी आई येलो कलरची साडी आणि तिची मम्मी लाल कलरची साडीवाली. ह्या पण खूप लहानपणापासून आम्ही एकत्र असतोय. आणि मग तिचं पूजा वगैरे चालली, खूप छान पद्धतीने आमचं सर्व व्यवस्थित कार्यक्रम चालला आहे. आमच्या नवरी पण हळद फोडायला तिथं बसली. आणि मग हे छान डेकोरेशन कसं वाटतंय नक्की सांगा, घरच्या घरी केले. आणि इथून पुढं मग आमचा friend circle, selfie man, selfie man, सगळे सेल्फी मॅननी. ते मग कसे फोटो वाटतात ते ते पण सांगा मला. पोज एक चौघीजणी पोज एकच. हा आहे आमचा नेहाचा गाणा. फायनली गाणं झालं म्हणजे ती नवरी पूर्णपणे झाली. मग आमच्या इकडं सगळे, ही माझी दोन मुलं, सगळ्यांची हे होतं की बाबा मला ताई तुझी मुलं बघायच्यात. तर ही माझी मुलगी आहे साडेपाच वर्षाची हिंदवी माझी, सो क्यूट माझं पिल्लू आहे, खूप समजूतदार आहे, तिला प्रत्येक गोष्ट कळती सांगितलेली. आणि मॉडेल हिरोईन म्हणावंच लागेल तिला मला, कारण ती राहतीच तशी. ठीक आहे, तिला लहानपणामध्येच खूप छान सवयी लागल्या, खूप छान पद्धतीने तिला फॅमिली मिळाली. मैत्रिणीच्या गाण्यावरून आलेला आहे. कसे वाटतात बांगड्या? आणि लई जणांची रिक्वेस्ट होती मला की मला तुमची मुलगी बघायची आहे. माझी मुलगी दाखवते मी तुम्हाला. बंद कर मोबाईल, बंद कर मोबाईल, बंद कर. बोल,
हॅलो,
कसे आहात म्हणा तुम्ही?
कसे जेवण केलं का?
तुझं नाव सांग आता.
हिंदवी सोमनाथ कुठे?
आणि मी कोण आहे तुझी?
मम्मी.
ही माझी मुलगी आहे. मला लई जण म्हणायचे ताई तुझी मुलगी दाखव, क्यूट आहे क्यूट आहे. पण आता ती झोपेतून उठली तरी पण मी दाखवली आहे. अशी माझी मुलगी. दादा इकडे रे, दाद्या इकडे बा. हे माझं क्यूट असं पिल्लू, हे माझं पिल्लू आजारी असतं, यालाच फेकून दिलं होतं बेडवर त्यांना आलाय का नाही. इकडे ही माझी दोन मुलं आहे, त्याचं नाव सर्वेश, हिचं नाव हिंदवी. ही दोन पाखरं माझी. चला मग आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर सगळ्यांनी काय करा,
लाईक करा,
शेअर करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हिडिओ बघत राहा,
कमेंट कमेंट करा, कमेंट करा.
छान छान कमेंट करा. चलो bye bye, good night.
Bye. Good night.